शेतकरी मित्रांनो, थंडी संपल्यानंतर हळूहळू वातावरणात बदल होऊन तापमान वाढायला सुरुवात होते. म्हणजेच रात्री थंडी व दिवसा ऊन असे दिसून येते. या बदल होणाऱ्या वातावरणात एक रोग आपल्याला संत्रा किंवा मोसंबीवर दिसून येतो, तो म्हणजे सायट्रस सिला. संत्र्याच्या कोवळ्या पानांवर पांढुरके दाणे दाणे भरपूर प्रमाणात दिसणे किंवा पांढऱ्या दाणांनी नवतीला आच्छादन दिसणे व पानांचे शोषण होऊन पान मुडपल्यासारखे दिसल्यास सायट्रस सिलाचा अटॅक समजावा. यात शेंड्यावरची नवती व त्याखालील फांदी ही प्रादुर्भूत झालेली दिसते, म्हणजे फांदीवर सुद्धा अटॅक दिसतो. शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे मिलीबग येतो त्याचप्रमाणे सायट्रस सेम टू सेम याचाही अटॅक आलेला दिसतो. वातावरणात झालेल्या बदलामुळे यांची उत्पत्ती झालेली आपल्याला दिसून येते. वेळेवरच यांचे नियोजन केले नाही तर खूप स्पीडनी हे संपूर्ण झाडावरील नवतीवर आढळून दिसते. म्हणून याचे उपाय करताना किंवा हा रोग येण्यापूर्वी आपल्या शेजारील संत्रा पिकावर रोग हा आलेला आहे का हे चेक करावे आणि जर आलेला असेल तर आपण काळजी म्हणून सर्वात प्रथम आपण आपल्या शेतावर फवारणी करून घ्यावी. तर सर्वप्रथम फवारणीत जर संत्रा बागेत फळ नसेल तर नीम अर्क 1500 ppmची 1 लिटरला 1 ml प्रमाणे फवारणी करावी किंवा फळ असल्यास 40-4 म्हणजे प्रोफेक्स सुपर किंवा इमिडाक्लोप्राइड याची फवारणी करून घ्यावी. आणि जर याचा अटॅक आपल्या संत्रा बागेवर दिसून येत असेल तर 50-5 म्हणजे घरडाचा हमला किंवा केमची फवारणी करावी. दोघांचेही प्रमाण 15 लिटर पंपाला 25 ml किंवा 20 लिटर पंपाला 40 ml प्रमाणे करावी. शेतकरी मित्रांनो, सायट्रस सिला याची स्टेज परिपूर्ण जर दिसली, प्रौढ दिसली तर केमची फवारणी नक्की करा मित्रांनो, रिझल्ट हमखास मिळेल. शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे नवीन निघालेली पाने ही कोवळी असतात त्याचप्रमाणे हेही खूप कोवळे व सेन्सिटिव्ह असतात. यांना कोणताही उग्र वास किंवा धूर सहन होत नाही व सायपरमेथ्रिनसारखे आग करणारे केमिकलसुद्धा सहन होत नाही. त्यामुळेच प्रोफेनोफॉस व सायपरमेथ्रिन किंवा नीम अर्क किंवा सुक्या कचऱ्याची धुवारी हे सायट्रस सिलाचे चक्र तोडण्यास किंवा प्रादुर्भाव झाल्यानंतर जालिम उपाय म्हणून वापरण्यात येते.
एकदा तापमान वाढले आणि वातावरण सेट झाले तर सायट्रस सिला रोगाचा प्रादुर्भाव आपोआप संपून जातो.
व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.